मिरच्याची भाजी नाही. तर मग एका जो व्यक्ती या दोन भाकरीमध्ये त्याची सुद्धा भागले जाते, मग तो दोनच भाकरी खाईल. ज्याला 5 भाकरीची भूक आहे तो 5 खाईल, ज्याला 15ची भूक आहे तो 15 खाईल, आणि ज्याला 21ची भूक आहे तो 21 खाईल. आता याचं उदाहरण तुम्ही म्हणाल की बा महाराज तुम्ही कसं काय जोडता नामघोषाशी? समजा हे 4 व्यक्ती आहेत, 5, 10, 15 आणि 21. ज्या प्रकारे आपलं पाप आहे, पापाचे पोते भरलेले आहेत, पोते, ते पोते रिकामे करण्याकरता एखाद्या व्यक्तीला 5 भाकरी खावा लागतात, भूक भागवण्यासाठी 5 भाकरी. तर मग ते पाप जळण्याकरता तेवढं नामस्मरण आपल्याला करावं लागेल. आलं का लक्षात? समजा आपल्या जीवनामध्ये पाप खूप आहे, मग सदा नामघोष करावा लागेल. एखाद्या व्यक्तीला थोडं कमी नामस्मरण केल्यानंतर समाधान प्राप्त होतं, त्याचं पाप कमी आहे, त्याचे पापाचे पोते कमी भरलेले आहे, आणि पोते भरल्यानंतर पूर्ण ओसांडून पुण्याचे वाहल्यानंतर त्याला समाधान प्राप्त होईल. म्हणून तुकोबा काय सांगतात, सदा नाम घोष करोनी कथा, अंतेने सदा चित्ता समाधान. आणि कारण संतांच्या संगतीशिवाय भगवंताची प्राप्ती नाही. रामकथा चालू आहे, रामकथेमध्ये तुलसीदास म्हणताय, बेनो सत संग बिनु सत्संग विवेक न होईन, रामकृपा बिनु सुलभ न सोई. संत कसे असतात, दोन ज्ञानोबारायांच्या ओव्या सांगतो आणि सेवेला आपण पूर्णविराम देऊया. संत कसे असतात, झाडा वृक्षाप्रमाणे, जो खांडावया गावोगाली का लावणी जेने केली, या दोघा एकुची सावली वृक्ष जैसा. दुसरं उदाहरण सांगतो ऊसाचं. ऊस कापल्यानंतर गोल लागतो, चरख्यात टाकल्यानंतर सुद्धा गोल लागतो. तद्वतच संत असतात. ना तरी क्षुदंडू पाळे ते या गोडू गाडे या इतोची पाडू एकुची गा. तशा प्रकारे संत असतात. म्हणून संतांना शरण जा. संतांना शरण गेल्यानंतर भगवंत आपला लवकर होतो. आकळावा श्रीपती येणे पंते, म्हणून संतांची संगती करा जीवनामध्ये, कारण संतांच्या संगतीशिवाय भगवंत प्राप्त होत नाही. नारदांनी वाल्याकोळी नारदाची संगती केली, थोडीशी केली, पण रामाआधी रामायण लिहिलं, केले रामाआधी रामायण. आणि रामप्रभूला वाल्याकोळ्याचं वाल्मिक ऋषीचं ऐकावं लागलं. म्हणून संतांची संगती अनिवार्य आहे. तुकोबाराय सांगताय, संतांची संगती झाल्यानंतर मग काय होतंय तर भगवंताचं नाम स्मरण, नाम आपल्या मुखामध्ये आपोआप यायला लागतं. मग आपोआप आल्यानंतर काय होतं, सदा रामघोष केल्यानंतर ते चित्ताला समाधान प्राप्त होतं, सर्व सुख प्राप्त होतं, सर्व अलंकार आनंदाने भरडलं तसो असो ऐसा कोठी कोची नाही, पण देही चलू देही भृगुदशा. आणि शेवटी तुकोबाराय सांगताय,
तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, तुका म्हणे.